मृत्यूच्या दाढेतून माघारी आलेल्या महिलांचा व्हिडिओने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलंय. तामिळनाडू राज्य परिवहन महामंडळ T N S T C बसच्या चालकाचं नियंत्रण सुटले आणि भरधाव वेगात बस थेट एका दुकानात शिरली. दरम्यान या दुकानासमोर उभी असलेली आणि दुकानाच्या आत असलेली महिला थोडक्यात बचावली आहे. तामिळनाडूच्या दिंडीगुल परिसरात ही घटना घडली आहे. हा अपघात सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. ॲट कार्तिगेय चेलवन ने इंस्टाग्रामवर शेअर केलेला या व्हिडिओला सात लाखांहून अधिक व्ह्यूज मिळाले. व्हिडिओमध्ये भरधाव वेगात येणारी बस थेट दुकानात घुसलेली दिसत आहे. दुकानात काम करत असलेली महिला कामात व्यस्त होती. तेवढ्यात तिला मोठा आवाज होतो म्हणून ती दुकानाबाहेर पाहते तर एक मोठी बस दुकानाच्या दिशेने भरधाव वेगानं येताना दिसते. ती महिला तेथून पळ काढणार त्यापूर्वीच बस दुकानाला धडकते, पण सुदैवानं महिलेला दुखापत होत नाही. व्हिडिओ नीट पाहिल्यानंतर दुकानाबाहेर एक ग्राहक महिला उभी असलेली दिसत आहे. बसच्या धडक्यात फक्त एक सेकंद आधी बाजूला सरकते आणि थोडक्यात वाचते. व्हिडिओमधील हा क्षण पाहताना अंगावर काटा येईल. व्हिडिओवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना एकानं लिहिलंय, देवाचे आभार, ती सुरक्षित आहे आणि ती महिला ताबडतोब तिथून निघून गेली याचा आनंद आहे. दुसरा म्हणाला, चांगली गोष्ट आहे, त्यांना काही झालं नाही. तिसऱ्या वापरकर्त्यानं लिहिले, ती महिला योग्य वेळी निघून गेली. दुकानातील महिला जखमी झाली असून तिला जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय.